पुण्यातल्या श्री साईबाबा पालखी सोहळा समितीच्या वतीनं आयोजित पुणे ते श्री क्षेत्र शिर्डी पायी पालखी सोहळ्याला साईनामाच्या गजरात आज प्रारंभ झाला. यंदा पायी पालखी सोहळ्याचं हे छत्तीसावं वर्ष आहे. श्री श्री एकशे आठ महामंडलेश्वर परमहंस स्वामी काशिकानंद महाराज सरस्वती, रे केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहोळ, उद्योजक आनंद चोरडिया, अनिल फरांदे, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सुरेश वाबळे, माजी नगरसेवक श्रीनाथ भीमाला आदींसह समितीच्या विश्वस्तांच्या उपस्थितीत कसबा गणपतीपासून या पायी पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. फडके हौद चौकात साई पालखीवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी उपस्थित साई भक्तांनी साई नामाचा जयघोष केला. फडके हौद चौक, दारुवाला पूल, रास्तेवाडा, पंधरा ऑगस्ट चौक, नरपतगिरी चौक, पुणे स्टेशन, अलंकार टॉकीज मार्गे नगर रोडवरून पालखी वाघोली येथे पहिल्या मुक्कामाला पोहोचणार आहे. पालखी महामार्गावर ठिकठिकाणी पालखीचे भव्य स्वागत करण्यात येणार आहे. एकोणीस जुलैला पालखी श्री क्षेत्र शिर्डी येथे पोहोचणार आहे. गुरुपौर्णिमेला पालखी सोहळा समितीच्या वतीनं साई मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. पालखी मार्गावर व्यसनमुक्तीकरता प्रबोधनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. याशिवाय पालखी मार्गावर चार हजार वृक्षांचं रोपण करण्यात येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.